या ठिकाणी आपण बघू शकता, हे दृश्य माझ्या माग जी मस्जिद आहे आणि मस्जिदच्या समोर जी होळी जळतीये ती हिंदू धर्माची प्रतीक आहे आणि असं दोन्हीचं योगायोग असून यापेक्षा मोठा आनंद काय पाहिजे.
सर्वजण एक धर्मतेने सर्व सण साजरा करते आणि माझं इथली पहिलीच होळी आहे, म्हणजे माझं लग्न नवीन झालंय तर त्याच्यामुळे अजून चांगलं वाटतंय आणि सर्वजण एकतेने करतायत तर अजून छान आहे.
धर्म सर्व धर्म समभाव.
याही वर्षी MB group आणि भारत माता सोशल फाउंडेशनच्या वतीने होळीचा हा सण दरवर्षीप्रमाणे सर्व समाजात मिळून चांगल्या प्रकारे ते कार्यक्रम राबवतात इथं.
शिर्डी येथील श्रीरामनगरमधील भारत माता फाउंडेशन व MB ग्रुपच्या वतीनं मोठ्या उत्साहात होळी उत्सव साजरा करण्यात आला. नेहमी समाजाला सर्व धर्म समभावाची शिकवण देणाऱ्या व आपल्या कार्यातून त्याचं पालन करणाऱ्या भारत माता सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित केलेल्या होळी दहन कार्यक्रमासाठी हिंदू मुस्लिम बांधव आणि महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली आहे. शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, दत्तात्रय कोते यांच्या हस्ते होळीची विधिवत पूजा करून होळी दहन कार्यक्रम पार पडलाय. महत्त्वाचं म्हणजे अवघ्या देशाला हेवा वाटावा असं दृश्य या होळी दहनाच्या कार्यक्रमाप्रसंगी पाहावयास मिळालं. मुस्लिम बांधवांचा रमजान सण सुरू आहे आणि हिंदू बांधवांचा होळी उत्सव साजरा होत असताना या होळी उत्सवात सर्व जाती धर्मांचे नागरिक सहभागी होत या दोन्ही उत्सवाचा आनंद घेतलाय. या प्रसंगी मान्यवरांनी भारत माता सोशल फाउंडेशन व MB ग्रुपच्या या होळी उत्सवाचं कौतुक केलंय.
आज Bharat Mata social foundation MB group यांच्या वतीनं होळीचा मोठा सण साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त आज दोन्ही संघटनेच्या वतीनं आज मोठी होळी साजरी, इथं होळी पेटून आज सुरुवात झाली आहे. या होळीच्या माध्यमातून मी एवढंच म्हणू शकतो की सर्व दुष्टांचा नाश होऊ दे, आमच्या या शिर्डी शहरामध्ये एकदम सुजलाम सुफलाम असं ऐक्य राहू दे. आणि विशेषतः आज हिंदू मुस्लिम ऐक्याची ही एक होळी आहे. आज मुस्लिम समाज पण आज होळी पेटवण्यासाठी आज इथे आले होते, त्यांचं पण मनापासून खूप खूप आभार मानतो. आणि आमचा जो हा वॉर्ड आहे, श्रीरामनगर असेल, पूनमनगर असेल, विठ्ठलनगर असेल किंवा साहित्यनगर असेल, ही आमची हिंदू मुस्लिम ऐक्याची होळी म्हणून ओळखली जाते. आज या महिन्यामध्ये रमजान हा पवित्र महिना मुस्लिम बांधवांचा असतो आणि विशेषतः होळी म्हणजे हिंदू आणि मुस्लिम सण हा हे दोन्ही संघच येतात, पण आमच्या या भागामध्ये ते एकदम गुण्यागोविंदाने हे सण साजरे करतात. मी सर्व मुस्लिम बांधवांना रमजान महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आभार मानतो की त्यांनी पण आज होळी सणाला आपली उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. भारत माता सोशल फाउंडेशन व MB ग्रुपचे पण खूप आभार मानतो की असेच उत्सव सालाबादप्रमाणे त्यांनी करत राहावं, म्हणजे जेणेकरून त्यांच्या हातून सामाजिक कार्य हे घडतच आहे, असं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व मुस्लिम बांधवांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वजण एक धर्मतेने सर्व सण साजरा करते आणि माझं इथली पहिलीच होळी आहे, म्हणजे माझं लग्न नवीन झालंय तर त्याच्यामुळे अजून चांगलं वाटतंय आणि सर्वजण एकतेने करतायत तर अजून छान आहे. सर्वजण इथे एक सोबतच आहे, शेजारी पण, आणि सर्व एकच मोठी होळी केली तर अजून छान वाटतंय.
चांगलं करतात दरवर्षी सगळे सण ते चांगले करतात. सगळे धर्म समभाव म्हणून ते करतात, सगळ्यांना धरून सण साजरे करतात. कोणाला तकलीफ नाही, काय नाही, काय नाही. सगळ्याला काही कोणाला तकलीफ झाली तर ते उभे राहते येऊन.
प्रमाणे याही वर्षी MB group आणि भारत माता सोशल फाउंडेशनच्या वतीने होळीचा हा सण दरवर्षीप्रमाणे सर्व समाज मिळून चांगल्या प्रकारे ते कार्यक्रम राबवतात इथं.
MB group आणि भारत माता फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा देतो. शिर्डी शहरामध्ये द्वारकामाई समोर जशी होळी होती तशा प्रकारची होळी त्या लेवलची म्हणलं तरी चालेल, तशी इतकी मोठी या श्रीरामनगर भागात मला वाटतं नाट्यगृहाच्या नंतर शिर्डीत ही दुसरी एवढीच मोठी होळी असेल, दुसरीकडे असतील छोट्या मोठ्या पण ही मोठी होळी. सगळ्यात महत्वाचं यांचं भारत माता फाउंडेशन आणि MB ग्रुपचं हिंदू मुस्लिमांचं समभावाचं एक ठिकाण म्हणून त्यांनी या होळीच्या निमित्ताने पुन्हा एकदा संदेश दिला का ही होळीचा सण हा मी सर्व समावेशक, सर्व समाजाला एकत्र घेऊन चालतो, त्याचा आज एक पुन्हा एकदा उदाहरण दिलं. इथून पाठीमागे 12 महिने प्रत्येक सण जसं ते संदेश देतात <clears throat> तसाच त्यांनी आज पण संदेश दिलेला आहे. याच्यामधली सगळी इडा पिळा दरिंद्री सर्व जळून जाऊ दे आणि जसं जुनी म्हणे तर बळीचं राज्य येऊ दे, तसं शिर्डी शहरामध्ये साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन शिर्डी शहरामध्ये चांगले उद्योग व्यवसाय ला भरभराटी भेटो, या होळीच्या निमित्तानं ज्या काही अडीअडचणी सगळ्या दूर हो आणि पुन्हा एकदा या हिंदू समाजाच्या होळीच्या यांना समाजाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि रमजानचा महिना असल्या कारणाने मुस्लिम समाजाला रमजानच्या महिन्यानिमित्त त्यांच्या या सणाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज त्या दोन्ही समाजाच्या हिंदू आणि मुस्लिम समाजाच्या होळीला मला पहिल्यांदा योग आला, असं होत नाही, पण आज इथं सगळ्या गोष्टी वेगळ्याच घडतात या श्री भारत माता फाउंडेशन आणि MB ग्रुपच्या. तसे आज पण एक उदाहरण आज पाहायला भेटलं. या निमित्तानं प्रथमतः पुन्हा एकदा यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि साईबाबा यांना खूप सक्षम करो आणि यांच्या हातून असेच मोठे कार्य घडो एवढं बोलून थांबतो.
Bharat Mata social foundation MB group आयोजित भव्य असं होळीचं पूजन करून भव्य अशी मोठी होळी या ठिकाणी होळीचं पूजन मान्यवरांच्या हस्ते होऊन होळीचं पूजन होऊन आपण होळीचं दहन झालेलं आहे. सणाचा जो पवित्र पहिला सण जो आला होळीचा व दुसरा रमजान महिना चालू असताना या दोन्ही सणाचं मनोमिलन या ठिकाणी झालेलं आहे. सर्व बाबांचा संदेश असून सर्व सबका मालिक एक असा संदेश आम्ही या ठिकाणी जोपासला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हे दृश्य माझ्या मागं जी मस्जिद आहे आणि मस्जिदच्या समोर जी जी होळी जळतीये ती हिंदू धर्माची प्रतीक आहे आणि असं दोन्हीचं योगायोग असून यापेक्षा मोठा आनंद काय पाहिजे?
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.